महात्मा फुले, दिल्ली शहरांना कायदा शिकवणारे कायदा पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोरगरीब सर्वसामान्याच्या प्रश्नांना वाचा फोडणारे अण्णाभाऊ साठे या महात्म्यांच्या चरणी नतमस्तक होतो. अरे बाबांनो, निवडणुकीमध्ये शेतकऱ्याच्या दारात येऊ येऊ मताचा चोगा मारणारं सरकार आज शेतकऱ्याकडे पाठ फिरवतंय. अरे निवडणूक आली की शेतकऱ्याच्या पोराच्या ढुंगणं द्यायची पाळी यांच्यावर येते. आम्हाला मतदान द्या, मतदान द्या, मतदानासाठी पाया पडायची पाळी येते. मग आज बिचारा शेतकरी अडचणीत असताना पैशाचे सोंग आम्हाला करता येत नाही असे जर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणत असतील तर हे अतिशय दुर्दैव आहे. शोकांतिका आहे. एक हेक्टरला आठ ते नऊ हजार रुपये द्यायला लागलेत. अरे आमच्या कापसाच्या बॅगाचा खर्च आठ ते नऊ हजार रुपये होतो. अडीच एकरला म्हणजे एका हेक्टरला अरे आमच्या कापसाच्या बॅगा दहा हजारापर्यंत जात्यात. अरे मग आमच्या खताचं काय, त्याच्यानंतर आमच्या फवारण्याचं काय? अरे एका एका हेक्टर मध्ये आम्ही साठ सत्तर हजार रुपये मातीत घालतो आणि हे आठ हजार रुपये घेऊन मत म्हणतात. म्हणजे एकीकडे अदानीला कर्ज माफ करायचं, अंबानीला माफ करायचं. आता अंबानी अदानीला एक रुपयामध्ये एक हजार एकर जमीन दिली, मग त्या ठिकाणी त्याच्याकडून दहा पंधरा हजार कोटी रुपये घ्यायचे ना, हे शेतकऱ्याला देता आले नसते. हे सरकार म्हणजे अदानीची आणि अंबानीची कटफोडी फुटली भावली. त्यामुळे या ठिकाणी सर्व शेतकरी संघटना एकत्र आल्यात. आपण अजून सुद्धा सर्व
हा.
रेकॉर्ड करायला होय.
शेतकरी एकत्र येऊ. जोपर्यंत या शेतकऱ्याला एक लाख रुपये प्रति हेक्टर मदत मिळत नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसायचं नाही. हे पहा, हे देतात का ह्यांच्या बापाच्या घरून देत नाही.
येडे साहेबाचं आहे ना?
हा.
आमदार खासदार असतील, मंत्री असतील, हे काय
मला सांगताना नाही वयान दिले.
येडे साहेबाचंच आहे ना
कुठं शेतात काम करून
काय?
मोबाईल?
त्यांच्या घरून देत नाहीत.
सांगताना नाही, दुसऱ्या वयान दिले.
आपल्या हक्काचे, आपल्या हक्काचं, कष्टाचं टॅक्स मधले पैसे देतात, म्हणजे हे काय उपकार करत नाही.
येडे साहेबाचाच मोबाईल.
या ठिकाणी हा अतिशय चांगला उपक्रम आहे.